हा सर, रेडी. वन, हा, टू.
पुढे
शासनाचे बेटी पढाव बेटी बचाव हे जे कार्यक्रम आहे याला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याच्या स्मरणार्थ आता जळगाव पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली ही महिलांची जनजागृती रॅली काढण्यात आली होती जळगाव शहरामधून. त्याच्यामध्ये 75 महिला अंमलदार अधिकारी बाईकवर आणि हेल्मेट घालून सहभागी झालेले होते. जनजागृतीसाठी ही मोहीम काढण्यात आलेली आहे आणि ती आता पूर्ण शहरातून मोहीम जे आहे रॅली आहे आपण मुख्यालयात परत आलेली आहे.
ओके. किती महिलांनी याच्यामध्ये, महिला कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला?
अधिकारी आणि अंमलदार मिळून 75 महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. सर्व पोलीस अंमलदार आणि अधिकारी आहेत.
Thank you.